काल विधानसभेमध्ये जयंत पाटील यांनी जे न्हावी समाजावर अन्यायपूर्वक भाषा वापरली की न्हावी समाज म्हणजे हजामत करता का पोलीस, त्या जयंत पाटलाला म्हणा न्हावी समाजाच्यामुळे तू आज जे दिसतोय सुंदर ते न्हावी समाजामुळे दिसतोय. आज तुझ्या रूपाला जे रूप देण्याचं काम न्हावी समाज करतो, मूर्खा त्या समाजावर तू बोलत असशील तर धिक्कार आहे तुझा, धिक्कार आहे तुझा, निषेध करतो आम्ही. आणि जर जयंत पाटील जोपर्यंत माफी मागत नाही तर न्हावी समाज शांत बसणार नाही. तसेच सटाणा इथे एका नऊ वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झाला तरी प्रशासन हे शांत आहे, त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे हा आमचा एवढा विषय आहे. तरी सुद्धा संजय भाऊंनी त्या जयंत पाटलाला सांगितलं की जे तुम्ही शब्द वापरताय हे चुकीचे आहे, तर तो बोलला हजाम हा शब्द बोलणं का काही वावगा आहे का, हजामत करणं हा शब्द वावगा आहे का, वावगच आहे. तुला जर न्हावी समाजाचा बोलायचा तर चांगला बोलला असता. तरी सुद्धा सावकारे साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी तो शब्द काढायला लावला, त्याबद्दल न्हावी समाज त्यांचे ऋणी राहील हे या ठिकाणी सांगतो.